हृदयस्पर्शी महिला दिन भाषण मराठीमध्ये. इतिहास सांगतो आमचा, स्त्रीनेच शत्रू तुडवला, लक्ष्मीबाईने झाशीचा किल्ला लढवला, जिजाऊने राजा शिव छत्रपती घडवला, महाराणी ताराबाईने महाराष्ट्र भूमीत औरंगजेब रडवला. स्त्री म्हणजे जन्मदाती, स्त्री म्हणजे संस्कृती, स्त्री म्हणजे नाविन्याचा वसा, स्त्री म्हणजे घराचं घरपण, स्त्री म्हणजे महान कार्य. अशा या स्त्री शक्तीला मानाचा मुजरा. खोचते वीज पंखात, खोचते वीज पंखात, तरी पदात तिच्या सांडून चालली माया. ओठात हसू गोंदून उभी निक्षून, जणू आभाळ उभं पेलाया. ती अनुरागाची ओल हरवूनी तोल, स्वय शृंगार जिते मोहरतो ती समर्पणाची शर्थ. प्रीतीचा अर्थ तिच्या त्या गात्रातून पाझरतो. ती सती रती रेवती की तारामती, तिचा ग रोज निराळा गंध. ती नदी मत्त मोकळी जी आतुर जळी, तोडण्या सज्ज रूढीचे बांध. या ओळी गुरु ठाकूर यांच्या आहेत आणि त्या आपल्याला स्त्री शक्तीची महानता अनुभवण्यास सांगतात. सन्माननीय प्रमुख पाहुणे, आदरणीय शिक्षक वृंद आणि माझ्या प्रिय भगिनींनो, आज आपण इथे एका अतिशय खास आणि महत्त्वाच्या प्रसंगासाठी एकत्र आलो आहोत. आंतरराष्ट्रीय महिला दिन हा केवळ एक दिवस नाही, तर हा दिवस आहे स्त्री शक्तीचा, तिच्या संघर्षाचा, तिच्या यशाचा आणि तिच्या अस्तित्वाचा उत्सव. 8 मार्चला जागतिक महिला दिन का साजरा केला जातो? 8 मार्च हा फक्त एक दिवस नाही, हा दिवस आहे महिलांच्या संघर्षाच्या जिद्दीचा आणि त्यांच्या कर्तृत्वाचा सन्मान करायचा. आज आपण ज्या स्वातंत्र्यात जगतो त्यामागे असंख्य महिलांचे त्याग आणि मेहनत आहेत. या दिवसाची सुरुवात कशी झाली? तर कल्पना करा, 100 वर्षापूर्वी महिलांना समान वेतन नव्हते, मतदानाचा हक्क नव्हता आणि त्यांच्या मताला फारसं महत्व सुद्धा नव्हतं. 1908 मध्ये न्यूयॉर्कमध्ये जवळपास 15,000 महिलांनी आपल्या हक्कासाठी रस्त्यावर उतरून मोर्चा काढला. त्यांनी समान वेतन, चांगले कामाचे तास आणि मतदानाचा अधिकार यासाठी लढा दिला. आणि 1917 मध्ये रशियामधील महिलांनी आम्हाला समानता हवी असा नारा देत मोठे आंदोलन उभारले. त्यानंतर 8 मार्च हा दिवस महिलांच्या लढ्याचं प्रतीक ठरलं. 1975 मध्ये संयुक्त राष्ट्र संघाने 8 मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून अधिकृत मान्यता दिली. मग 8 मार्च महत्वाचा का आहे? कामाच्या ठिकाणी अजूनही अनेक महिलांना समान संधी मिळत नाही. आजही अनेक स्त्रियांना त्यांच्या निर्णयावर बोलण्याचा संधी दिला जात नाही. शिक्षण, व्यवसाय, राजकारण, विज्ञान यात महिलांनी मोठी झेप घेतली असली तरी अजूनही त्यांना अनेक अडथळ्यांना सामोरे जावे लागते. आपल्या आजूबाजूला बघा, आपल्या आईने आपल्यासाठी किती त्याग केलाय. आपली बहीण, पत्नी, मुलगी त्यांना त्यांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण प्रोत्साहन देतो का? आपण आपल्या महिला सहकाऱ्यांचा सन्मान करतो का? महिला दिनाचा खरा अर्थ काय असू शकतो? महिला दिन म्हणजे केवळ त्यांना शुभेच्छा देण्याचा दिवस नाही, तर त्यांच्या योगदानाचा आदर करण्याचा दिवस आहे. स्त्री फक्त संसार चालवत नाही, तर ती संपूर्ण जग बदलण्याची ताकद ठेवते. नारी शक्ती सृष्टीची एक अनमोल देणगी आहे. स्त्री केवळ व्यक्ती नाही, तर ती सृष्टीची सृष्टिकार आहे. तिनेच हे विश्व घडवले. तिनेच प्रेम, ममता, करुणा आणि त्याग यांचे नवे अर्थ दिले.
ती आई आहे, वात्सल्याचा अविरत झरा आहे. ती बहीण आहे, विश्वासाचा आधार आहे. ती पत्नी आहे, प्रेमाची सावली आहे. ती मुलगी आहे, कुटुंबाचे सौभाग्य आहे. युग बदलले, काळ बदलला, पण स्त्रीचा त्याग कधीच बदलला नाही. स्वतःची स्वप्ने विसरून तिने घरासाठी फक्त प्रेम आणि प्रेमच दिलं. स्त्री म्हणजे निसर्गाची एक सुंदर कविता आहे. स्त्रीची तुलना कधी नदीशी केली जाते जी प्रवाहात वाहते, कधी आकाशाशी केली जाते जी स्वप्नांच्या गगनात झेप घेते, तर कधी वादळाशी केली जाते जी अन्यायाविरुद्ध उभी राहते. ती तितकीच कोमल जशी गुलाबाची पाने, ती तितकीच कोमल जशी गुलाबाची पाने, तितकीच कठीण जशी पर्वताची शिखरे. आज या समाजात प्रत्येक क्षेत्रात स्त्रिया पुढे आहेत. शिक्षण, विज्ञान, तंत्रज्ञान, राजकारण, क्रीडा आणि लष्कर अशा अनेक क्षेत्रामध्ये त्यांनी आपली बुद्धिमत्ता आणि सामर्थ्य सिद्ध केले आहे. कल्पना चावला, किरण बेदी, लता मंगेशकर, सावित्रीबाई फुले यासारख्या महान स्त्रिया आपल्या प्रेरणास्रोत आहेत. संघर्षातून उजळलेली वाट, एका स्त्रीच्या जिद्दीची प्रेरणादायी कथा या ठिकाणी मित्रांनो मी तुमच्या समोर सांगणार आहे. या एकूण भाषणामध्ये 3 घटना दिलेल्या आहेत आणि त्यापैकी तुमची एक निवडक घटना तुम्ही तुमच्या भाषणामध्ये व्यक्त करू शकता. आधी तिन्ही घटना ऐकून घ्या. पहिली घटना आहे सातारा जिल्ह्यातील एका लहानशा गावात जन्मलेली स्वरा. ही एक हुशार आणि जिद्दी मुलगी होती. गरीब कुटुंबात जन्म झाल्यामुळे तिच्या शिक्षणाच्या वाटेवर अनेक अडथळे होते. तिच्या वडिलांचे लहानसे शेत होते आणि आई घरकाम करत होती. आर्थिक परिस्थिती हालाकीची होती, पण स्वरा अभ्यासात मात्र अतिशय हुशार होती. तिला डॉक्टर व्हायचे होते, पण परिस्थितीने तिच्या समोर मोठे प्रश्न उभे केले, तुला शिकून काय करायचंय? स्वराने 10वी उत्तीर्ण झाल्यानंतर तिच्या नातेवाईकांनी आणि गावकऱ्यांनी तिला सांगितले, मुलींनी जास्त शिकायचं नसतं, तुझं लग्न लावून देऊ, मग सासरचं बघतील. पण स्वराला हे मान्य नव्हतं. तिनं ठरवलं की मी माझ्या शिक्षणासाठी झगडणार, स्वतःच्या पायावर उभी राहणार. तिच्या वडिलांना जरी तिला शिकवायचं होतं तरी पैशाअभावी ते काहीच करू शकत नव्हते. स्वराने स्वतः अभ्यास सुरू ठेवला. दिवसा ती एका लहानशा हॉटेलमध्ये काम करायची आणि रात्री अभ्यास करायची. तिच्या कष्टाने आणि जिद्दीने तिला शिष्यवृत्ती मिळाली. ती पुण्यात जाऊन वैद्यकीय शिक्षण घेऊ लागली. कधी कधी उपाशी राहावे लागायचे, झोपेचा त्याग करावा लागायचा, पण तिनेही हार मानली नाही. अखेर वर्षाच्या संघर्षानंतर ती डॉक्टर झाली आणि जे गाव तिला कधीच तिच्या शिक्षणाला सोबत नव्हतं, जे विरोध करत होतं, त्याच गावाने तिला डॉक्टर स्वरा म्हणून सन्मानाने संबोधले. तिने आपल्या गावातच एक मोफत दवाखाना सुरू केला, जिथे गरीब रुग्णांसाठी ती विनामूल्य सेवा देत होती. स्वराची ही कहाणी म्हणजे एका स्त्रीच्या आत्मविश्वासाची, जिद्दीची आणि कष्टाची प्रेरणादायी कथा आहे. आज तिच्या संघर्षामुळे अनेक मुलींना शिक्षणाची नवी दिशा मिळाली. स्त्री फक्त स्वप्ने बघत नाही, तर ती पूर्ण करण्यासाठी लढते. ती केवळ घराला आधार देत नाही, तर संपूर्ण समाज उभारते. मित्रांनो, दुसरी प्रेरणादायी कथा कथा आहे जिद्दीची चढाई, अरुणिमा सिन्हा यांची प्रेरणादायी कहाणी. आज आपण अशा एका स्त्रीची कहाणी जाणून घेणार आहोत जिथे अशक्य असे वाटणारे स्वप्न पूर्ण करून दाखवले. ही कहाणी आहे अरुणिमा सिन्हा यांची, ज्यांनी एका पायावरच माउंट एव्हरेस्ट सर करण्याचा पराक्रम गाजवला. एक अपघात आणि जीवनाचा संघर्ष. अरुणिमा सिन्हा या उत्तर प्रदेशातील एक राष्ट्रीय स्तरावरील व्हॉलीबॉल खेळाडू होत्या. त्यांचे आयुष्य सुरळीत चालले होते, पण 11 एप्रिल 2011 रोजी त्यांच्या आयुष्याने एक भयंकर वळण घेतले.
त्या पदवीसाठी परीक्षा देण्यासाठी लखनौहून दिल्लीला जाणाऱ्या रेल्वेत प्रवास करत होत्या. प्रवासादरम्यान काही चोरट्यांनी त्यांच्याकडील सोनसाखळी हिसकावण्याचा प्रयत्न केला. त्यांनी विरोध केला, पण त्या चोरट्यांनी त्यांना थेट धावत्या रेल्वेतून खाली फेकले. त्या रेल्वे रुळावर पडल्या. त्याचवेळी एका ट्रेन खाली दुसऱ्या एका ट्रेन खाली त्या सापडल्या. त्यांचा डावा पाय पूर्णपणे चिरडला. त्या तिथे 7 तास रक्ताच्या थारोळ्यात पडल्या होत्या. अखेर काही लोकांनी त्यांना इस्पितळात दाखल केलं, पण त्यांचा पाय वाचू शकला नाही. डॉक्टरांनी त्यांचा डावा पाय कापला, पण त्यांना पराभव स्वीकारायचा नव्हता. इतका मोठ्या धक्क्यानंतर कुठलाही सामान्य माणूस निराश झाला असता, पण अरुणिमा सिन्हा निराश झाल्या नाहीत. त्या इस्पितळात असतानाच त्यांनी ठरवलं की मी माउंट एव्हरेस्ट सर करणार. लोक हसले, अनेकांनी म्हणाले हे कसं शक्य आहे, पण त्या जिद्दी होत्या. पाय कापल्यानंतर कृत्रिम पाय बसवण्यात आला. त्यांनी एव्हरेस्ट वीर बचेंद्री पाल यांच्या मार्गदर्शनाखाली आपले प्रशिक्षण सुरू केले. यात शरीराची प्रचंड परीक्षा होती. वेदना, थंडी, मानसिक तणाव, पण त्या कोणत्याही परिस्थितीत थांबल्या नाहीत. 21 मे 2013 रोजी अरुणिमा सिन्हा यांनी माउंट एव्हरेस्ट सर करून इतिहास रचला. एका पायावर एवढ्या कठीण चढाई करणाऱ्या त्या जगातील पहिला महिला ठरल्या. आज त्या एक प्रेरणादायी वक्ता, समाजसेविका आहेत आणि त्यांनी अनेक अपंगांसाठी अनेक उपक्रम सुरू केले आहेत. आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू, अरुणिमा सिन्हा तुला मानाचा मुजरा, तुला मानाचा मुजरा. मग अरुणिमा सिन्हाने आपल्याला काय शिकवलं? संकट कितीही मोठी असली तरी जिद्द, मेहनत तुम्हाला यशस्वी करू शकते. शरीर अपंग असणे महत्वाचे नाही, मनाने अपंग होऊ नका. लक्ष मोठे ठेवा, ते पूर्ण होईपर्यंत थांबू नका. पंख नसले तरी काय झालं, मनात भरारी घ्यायची जिद्द असली पाहिजे, हे आम्हाला या गोष्टीतून समजतं. आता तिसरी आणि अत्यंत प्रेरणादायी घटना कथा आहे आकाशाची सरिता अवनी चतुर्वेदी यांची कहाणी. लहानशा गावातील मोठं स्वप्न. मध्य प्रदेशातील रिवा जिल्ह्यातील एका साध्या कुटुंबात अवनी चतुर्वेदी यांचा जन्म झाला. तिचे वडील भारतीय अभियांत्रिकी सेवा IES मध्ये अभियंता होते, तर आई गृहिणी होती. शिक्षणासाठी तिला कायम प्रोत्साहन दिले गेले, पण लढाऊ वैमानिक बनणे हे त्या काळी एका मुलीसाठी अशक्यप्राय होतं. लहानपणापासून तिला आकाशात झेप घ्यायची होती. ती जेव्हा लढाऊ विमाने उडताना पाहायची तेव्हा तिच्या मनात एकच विचार यायचा, मी हे करणारच. अवनीने मध्य प्रदेशातील शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयातून बीटेक संगणक अभियांत्रिकीचे शिक्षण पूर्ण केले. त्या काळात तिला भारतीय हवाई दलात भरतीसाठीची संधी दिसली. तीच संधी तिने दोन्ही हाताने स्वीकारली. 2016 मध्ये भारतीय हवाई दलाने प्रथमच महिला उमेदवारांना लढाऊ वैमानिक म्हणून संधी देण्याचा निर्णय घेतला आणि अवनीने ही संधी सुवर्ण संधीमध्ये रूपांतर केली. पण हा प्रवास सोपा नव्हता. कठीण शारीरिक आणि मानसिक प्रशिक्षण, उच्च तांत्रिक ज्ञान मिळवण्याची गरज आणि समाजाचा विरोध. मुली लढाऊ विमान उडवणं कठीण आहे. पण अवनी जिद्दी होती. ती कोणाच्याही बोलण्याकडे लक्ष न देता फक्त तिच्या स्वप्नांवर विश्वास ठेवत होती. 19 फेब्रुवारी 2018 रोजी अवनी चतुर्वेदी यांनी एकट्याने मिग-21 हे लढाऊ विमान उडवून भारतीय इतिहासात नवा विक्रम प्रस्थापित केला. त्या भारताच्या पहिला महिला फायटर पायलट ठरल्या, ज्यांनी एकट्याने लढाऊ विमान उडवले. ही केवळ भारतासाठी नव्हे तर संपूर्ण जगासाठी एक ऐतिहासिक घटना होती.
अवनीच्या शौर्याचा खरा कसोटीचा क्षण होता जेव्हा अवनी MiG-21 Bison हे विमानाचे पहिले सोलो म्हणजे एकटीने उड्डाण करत होती, तेव्हा तिला केवळ काही सेकंदातच मोठ्या संकटाला तोंड द्यावे लागले. उड्डाणानंतर काही वेळातच तिच्या विमानाच्या नियंत्रण प्रणालीत एक छोटासा बिघाड झाला. कुठल्याही नवीन पायलटसाठी ही एक गंभीर आव्हानच असते. विमान ताशी 2200 किलोमीटर वेगाने उडत होते आणि त्या परिस्थितीत एक चुकीचा निर्णय हजारो जीव धोक्यात घालू ठरणारे असते. पण अवनीने घाबरून जाण्याऐवजी शांतपणे निर्णय घेतला. तिने तिचे प्रशिक्षण आणि अनुभवाच्या जोरावर विमानाचे नियंत्रण टिकवून ठेवले आणि सुरक्षित लँडिंग केलं. या घटनेनंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तिला तिच्या धैर्य आणि निर्णय क्षमतेचे कौतुक केले. त्या क्षणी तिने सिद्ध केले की ती केवळ इतिहास घडवण्यासाठी आलेली नाही, तर भारतीय हवाई दलाच्या बळकटीसाठी एक विश्वासार्ह योद्धा आहे. स्त्री म्हणजे अडथळ्यांवर मात, स्त्री म्हणजे क्षणाची साथ. तुझ्या कर्तृत्वाला सर्वांचा प्रणाम. तुझ्या उत्तुंग भरारी पुढे गगनही ठेंगणे भासावे, तुला विशाल पंखाखाली विश्व ते सारे विसावे. हे माझ्या ओळी अवनी चतुर्वेदीसाठी यांच्यासाठी निघतात. मग अवनी चतुर्वेदींनी आपल्याला काय शिकवलं? स्वप्न मोठं ठेवा, त्यासाठी अथक प्रयत्न करा. समाज काय म्हणतो याकडे लक्ष न देता स्वतःवर विश्वास ठेवा. स्त्रिया कुठल्याही क्षेत्रात मागे नाहीत, त्यांना फक्त संधी हवी आहे. आकाशाला मर्यादा नाही, तुझ्या स्वप्नांना देखील नसावी. पण आज अनेक ठिकाणी महिलांना समान हक्क मिळत नाहीत. शिक्षणाच्या संधीपासून, रोजगारापासून तिला अजूनही संघर्ष करावा लागतो. मुली म्हणजे ओझं नव्हे, तर त्या कुटुंबाचा अभिमान आहेत, हे समाजात आजही कुठेतरी रुजलं पाहिजे. मी नाही थांबणार, मी नाही झुकणार, माझ्या स्वप्नांसाठी मी लढत राहणार. स्त्रियांसाठी एक संदेश आहे, स्वतःवर विश्वास ठेवा. प्रिय भगिनींनो, स्वतःवर विश्वास ठेवा. तुम्ही घर बसल्या जबाबदाऱ्या सांभाळता, ऑफिसमध्ये उत्तम काम करता, तुमच्या प्रत्येक भूमिकेत तुम्ही अनमोल आहात. समाजातील प्रत्येक स्त्री ही आपल्या परीने एक लढाई लढत असते, मग ती घरात काम करणारी स्त्री असो की देशासाठी झटणारी एखादी नेतृत्व करणारी महिला असो. कोण आहेस हे तुला ठरवायचंय, कोण आहेस हे तुला ठरवायचंय. कोणाच्या सावलीत नाही तर स्वतःच्या प्रकाशात झळकायचंय. समाजासाठी एक संकल्प आहे, महिला दिन साजरा करणे म्हणजे केवळ शुभेच्छा देणे नव्हे, तर आपल्या कृतीतून स्त्रियाबद्दलचा आदर व्यक्त करणे हे महत्वाचे आहे. आज आपण सर्वांनी एक संकल्प करूया, मुलींना शिक्षणाच्या संधी देऊया, स्त्रियांसाठी समानतेचा विचार करूया, तिच्या हक्कासाठी आवाज उठवूया, तिच्या स्वप्नांना पाठिंबा देऊया, नारी शक्तीचा जय जयकार करूया. महिलांना मिळणारा सन्मान हा केवळ दिवसापुरता मर्यादित नसावा, तर तो संपूर्ण आयुष्यात मिळावा. स्त्री शक्ती ही केवळ सहनशीलता नाही, तर ती एक शक्ती आहे, ती क्रांती आहे, ती प्रेरणा आहे. ती फुलासारखी कोमल आहे, पण गरज पडली तर वादळी होऊ शकते. ती फक्त घर चालवत नाही, तर ती संपूर्ण जग बदलू शकते. सर्वप्रथम इथे उपस्थित सर्व महिलांना पुन्हा एकदा शुभेच्छा देत मी माझे भाषण इथेच संपवते. जय हिंद, जय नारी शक्ती. मित्रांनो, हे भाषण आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.